नमस्कार, मी Vilas Mahalle, Gtv news मराठीच्या या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्राच्या सुरुवातीला एक दुःखद बातमी समोर येत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील वणी मतदारसंघाचे माजी आमदार तथा शिवसेना नेते विश्वास नांदेकर यांचं निधन झालं. मुंबई येथील लीलावती रुग्णालयात उपचारादरम्यान नांदेकर यांनी अखेरचा श्वास घेतला. सन दोन हजार चार ते दोन हजार नऊ मध्ये विश्वास नांदेकर यांनी वणी विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. नांदेकर यांनी त्यांच्या कार्यकाळात प्रशासनावर वचक ठेवून सामान्य नागरिकांच्या समस्या सोडविण्याला प्राधान्य दिलं. मितभाषी, अभ्यासू आणि जनतेशी थेट संवाद साधणारे नेते अशी ओळख नांदेकर यांनी जनमानसात निर्माण केली होती. नांदेकर यांच्यावर मागील काही दिवसापासून मुंबई येथील लीलावती रुग्णालयात उपचार सुरू होते. दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लीलावती रुग्णालयामध्ये जाऊन नांदेकर यांच्या प्रकृतीची विचारपूस केली होती. उपचार सुरू असतानाच रविवारला रात्री अकरा वाजताच्या दरम्यान नांदेकर यांची प्राणज्योत मालविली. नांदेकर यांच्या निधनाचं वृत्त वणी येथे धडकताच संपूर्ण वणी विधानसभा मतदारसंघात शोककळा पसरली. नांदेकर यांचं पार्थिव आज दुपारी वणी येथे आणण्यात आलं. उद्या मंगळवारला सकाळी पठारपुर या त्यांच्या मूळ गावी विश्वास नांदेकर यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. नांदेकर यांच्या जाण्याने वणी विधानसभा मतदारसंघात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. मितभाषी, अभ्यासू आणि जनतेशी नाळ जुळून असलेलं नेतृत्व आज आपल्यातून निघून गेलं. नांदेकर यांना राजकीय, सामाजिक, प्रशासकीय क्षेत्रातून श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. या बातमीपत्रात इथेच थांबतो. परत भेटूया नवीन बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा Gtv news marathi. नमस्कार.